हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house. Mahavikas आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा सध्याला चालू आहे आणि या जनसंवाद यात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा गावागावांमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर काल मिरी, शिंगवे, बांगरमल, घोसपुरी, गुंजाळे, कात्रड, वांबोरी या ठिकाणी ही जनसंवाद यात्रा गेली होती. संध्याकाळी उशिरा ही जनसंवाद यात्रा या गावांमध्ये पोहोचली, परंतु त्या ठिकाणच्या ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असं स्वागत या जनसंवाद यात्रेचं केलं. आपण पाहू शकतो की जोरदार असं स्वागत त्या ठिकाणी निलेश लंके यांचं करण्यात आलं होतं. पाहूया या जनसंवाद यात्रेचे काही क्षणचित्रे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.